मामला है, ये क्या है?
विद्यापीठ का मामला ये है कि एक बाबा साहेब आंबेडकर विद्या मराठवाड़ा विद्यापीठ बारह धार्मिक स्थानाचे अतिक्रमण अतिक्रमण करे बोल के एक समिति नियुक्त करे, तीन लोगों की समिति नियुक्त करे। उसमें विद्यापीठ के कुलगुरु हैं, पुलिस आयुक्त है और महानगर पालिका के आयुक्त, ऐसे एक समिति ये करे। और उनका उन्होंने ये चाह रहे कि विद्यापीठ परिसर के अंदर बहुत सारे दरगाह है, मस्जिद है, कब्रिस्तान है और मकबरे हैं, तो ये जो है इनको उन्होंने अतिक्रमण बता रहे। लेकिन ये जो है विद्यापीठ के उन्नीस सौ अट्ठावन में स्थापना हो गई है, लेकिन हमारे वक्फ बोर्ड के जो है चार तीन सौ चार सौ साल पहले के, कम से कम डेढ़ सौ साल पहले के वहाँ पे मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान ये है। अतिक्रमण वक्फ बोर्ड के ये दरगाह, मस्जिद, कब्रिस्तान, मकबरे का नहीं, विद्यापीठ का अतिक्रमण ये इसकी जगहों पे हो गया। इसके बाद
वक्फ बोर्ड क्या रोशनी डाल रहा है?
वक्फ बोर्ड क्या है, वक्फ बोर्ड आज सोया हुआ है और हमारा मुस्लिम समाज भी अभी सोया हुआ है, तो मुस्लिम समाज को भी जाके हर एक का काम है, हमारा काम ऐसा नहीं, हम एक आपको बता रहे ये कर रहे, ये सब लोग जो है वक्फ के इसके लिए ये कर रही है, ये सभी लोग हैं वक्फ के प्रॉपर्टी दरगाह, मस्जिद, कब्रिस्तान के बचाने के लिए ये लोगों की कोशिश है। इसी तरह सभी सभी लोगों को हम आह्वान करते हैं कि भाई सभी लोगों का है, हम वो इसमें तो सब लोग मिलके इसके लिए ये कोशिश करना चाहिए। जो विद्या अगर कोशिश नहीं करेंगे तो उन्होंने आज ये जो पेपर में जाहिर करके ये समिति बोल रही है कि ये वक्फ बोर्ड के मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान अतिक्रमण करे हुए हैं। कल अगर ये वो कुछ मुस्लिम अगर इसके ऊपर वो कोशिश नहीं करेंगे, कुछ कोर्ट वगैरह अगर नहीं जाएंगे करेंगे, ये तो लीगल है और है, इसकी गजट की नोंद है, इसके रजिस्ट्रेशन है, सारे चीजें रहने के बावजूद भी अगर विद्या इन्हों बोलते हैं कि इसको अनधिकृत है तो मेरे को तो धक्का पड़ेगा। अनधिकृत बना बना रहे और सब जिम्मेदार लोग हैं और कोर्ट के आगे हम जो जी
डिमांड क्या है? आप क्या करने वाले हैं?
हम ये करने वाले हैं, जो समिति स्थापन हो गई वो समिति को निवेदन देने वाले, वो समिति को निवेदन दे के वो स्टॉप हो गए। और हमारे वक्फ के जितने भी हैं वो हम वक्फ बोर्ड को भी ये बोल रहे हैं कि विद्यापीठ के अंदर जितने भी वक्फ के मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान ये है, वो सब के लिए जितने भी है उसकी पूरी बाउंड्री बना के ले लेना, ऐसा हमारा बोलना है। बाद में विद्यापीठ भी वो ये नहीं करेगा और वक्फ बोर्ड की भी जो प्रॉपर्टी है वो सेफ्टी रहेगी।
ये अंदाजन कितनी जगह हो सकती है?
अब ये तो हम अधिकृत आंकड़े आज तो नहीं देंगे हम, ये जो इनको बारह का जो बोल रहा है, लेकिन इससे भी ज्यादा ज्यादा के वहाँ पे इसमें है विद्यापीठ के परिसर के अंदर, इससे ज्यादा कब्रिस्तान, दरगाह, मकबरा, म- मकबरा मस्जिद है यहाँ। अभी उसके ढांचे हैं, गिरने को आए हुए हैं, कुछ दिन में गिर जाएंगे। अगर वहां पे जाके नहीं देखेंगे <clears throat> तो इसका बहुत बुरा हाल हो जाएगा। दोनों से हम सभी समाज के लोगों को भी हम बोल रहे हैं कि भाई आओ देखो, ये आपका है, ये सभी सभी का हक है इसके ऊपर, तो सभी लोगों ने आके इसके ऊपर काम करना चाहिए और इसके इसका जो भी है उस काम करना चाहिए। मेरा नाम मैं शेख खुर्रम अब्दुल रशीद साहब, aurangabad. यहाँ हमारा वक्फ प्रॉपर्टी बचाने की हमारी कोशिश है, बाकी अल्लाह है सब।
आवाज आई.
जो कमेटी के बारे में news चली है अभी और ये जो कमेटी बनाई गई है, इस कमेटी के लिए ज़रूरी है कि उसमें वक्फ बोर्ड का कोई एक अधिकारी शामिल हो और वक्फ बोर्ड की तरफ से भी राय ली जाए और जो पेपर और जो सबूत हमारे पास है उस सबूत को एक अहमियत कानूनी तौर पर जो भी है वो दी जाए और वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी बचाने के लिए यूनिवर्सिटी की तरफ से पूरी तरह से गारंटी भी दी जाए।
तो हो क्या रहा है अभी?
प्रॉपर्टी जी अभी तो उनका बोलना ये है कि क- समिति स्थापन की गई है इन्वेस्टिगेशन के लिए कि वक्फ बोर्ड की जो भी प्रॉपर्टी है तो इनका बताना ये है कि वो प्रॉपर्टी इलीगल है या अ, अतिक्रमण किया हुआ है, जबकि प्रॉपर्टी डेढ़ सौ, दो सौ और तीन सौ साल पुरानी प्रॉपर्टीज़ है और टोटल अभी हमारे इल्म के हिसाब से तो बारह जगह है वहाँ पर और बारह जगह के ताल्लुक से खुर्रम भाई ने जो है निवेदन वगैरह।
क्या हो रहा है वहाँ?
यांचं म्हणणं असं आहे विद्यापीठाचं की त्याच्यामध्ये म- बारा वक्फचे संस्थान आहेत, पण बारापेक्षा जास्त आहेत आणि हे अनेक अनधिकृत त्यांचं दाखवण्याचं हे आहे, हे खूप चुकीचं आहे. कारण maharashtra राज्य वक्फ मंडळाच्या जे गजेट वगैरे जे आहे याच्यामध्ये याचे नोंदणी आहेत, याचे सात याचे सातबारा आहेत आणि याचे रजिस्ट्रेशन सुद्धा झालेले आहेत. आणि आम्ही जे आहे हे वक्फ प्रॉपर्टी वाचवण्यासाठी आमचं पूर्ण maharashtraत काम चालू आहे आहे तर त्या त्या अनुसार आम्ही हे पत्र पत्रकार परिषद घेऊन आमचं असं सांगणं आहे की विद्यापीठाने जे वक्फच्या मस्जिद, द- दर्गा, कब्रस्तान या जागेवर हे आहे, त्यांनी हे जागेवर आप- म्हणजे काही काम करू नये. त्यांनी हे आमच्या मस्जिदची मग मकबरा, कब्रस्तान, दर्गा हे सगळे जागा सोडून विद्यापीठाला काय करायचं आहे त्यांनी करावं, हे आमचं असं म- स्पष्ट असं म्हणणं आहे. आणि त्यांनी त्यांचं म्हणजे म्हणणं आहे की वक्फ संस्थानांनी अतिक्रमण केलेलं आहे, तर वक्फ संस्थानांनी हे अतिक्रमण अतिक्रमण अजिबात केलेलं नाही, उलट विद्यापीठानेच हे यांच्या जा- वक्फच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. त्याचे काही केसेस ह्याच्यामध्ये हायकोर्टमध्ये बी चालू आहे, काही चालू आहेत आणि काहीचं हे झालं. एक एक अ, एक दावा हे होतं, ते दावे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ विरुद्ध अहमद करीम खान सिव्हिल रिव्हिजन अप्लिकेशन चौवेचाळीस दोन हजार तेवीस हे प्रकरण विद्यापीठाने दाखल केलेलं होतं. तर हे या प्रकारा प्रकरणामध्ये हायकोर्टाने हा प्रकरण फेटाळून लावलेला आहे. विद्यापीठाचं जे म्हणणं आहे याच्यामध्ये ऐकलेलं नाही. तर हे महत्वाचं आहे, ह्याच्यामध्ये हे उल्लेख केलेला आहे. हे सोडून सुद्धा अनेक असे ह्याच्यामध्ये आज सुद्धा ते ते विद्यापीठाच्या परिसरामध्ये ख कबरी बांधलेले आहेत, मकबरे बांधलेले आहेत, दर्गा बांधलेले आहे, मस्जिद बांधलेले आहे. पण वक्फ बोर्ड जे आहे ह्याच्या बाबतीत वक्फ बोर्ड सुद्धा काही ॲक्शन घेत नाही. म्हणून आम्हाला हे खूप वेळेस आम्ही याबाबत आम्ही प, प, निवेदन बी दिलेलं आहे, याच्या बाबतीत आवाज उठवलेला आहे, तरी सुद्धा हे वक्फ बोर्ड बी काही ह्याच्यामध्ये करायला तयार नाही. यापूर्वी विद्यापीठाच्या परिसरात विद्यापीठ ज्यावेळेस काम कर काम करत होतं त्यावेळेस खोदकाम जे सी बी लावून करत होत करत होते. त्यावेळेस त्या काही कबरी लागले आणि कबरी लागल्यानंतर त्या कबरीमधून जे मेलेले माणसाचे हाडे निघाले. हाडे निघाल्यानंतर ते त्यावेळेस लोकांना कळाल्यानंतर ते काम बंद करण्यात आलं. असे दोन तीन वेळेस झालेलं आहे प्रकरण. तर वारंवार हे जे विद्यापीठ आहे जे वक्फ बोर्डच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करीत आहे, तरी त्यांनी आम्ही आमचं म्हणणं असं आहे की विद्यापीठाने अशा प्रकारचं
और कमिश्नर और जो भी है अथॉरिटीज़ है उसको भी देंगे और आगे भी जो भी कानूनी कार्रवाई पॉसिबल हो की जाएंगी और वक्फ प्रॉपर्टी बचाने के लिए पूरी कोशिश इंशाल्लाह की जाएगी.
दीगर समाज के भी कुछ धार्मिक स्थल है क्या?
दीगर समाज की भी है, लेकिन उसके ताल्लुक से अभी मालूमात आपने दी है,
एक मंदिर है,
एक मंदिर है बोल के बताई जा रही है.
ते काय करायचे ते करावं, पण महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे जे दर्गा, मस्जिद, कब्रस्तान कब्रस्तान आणि मकबरा आहेत त्यांच्या जागेवर काही करण्यात येऊ नये असं आमचं म्हणणं आहे. या बाबीत बाब बाबतीत काही केसेस चालू आहेत. आम्ही त्यांना आणि आणखीन आम्ही निवेदन देणार आहोत. सोमवारी वगैरे आम्ही निवेदन देऊ, सगळं तीन ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. पुढे त्यांनी जर हे काम थांबवले, हे केले ठीक आहे, नाहीतर आम्ही सुद्धा त्या विद्यापीठाच्या विरोधात कोर्टात जायची आमची तयारी आहे. आणि जर ते काम नाही थांबलं ह्याच्या पुढे जर त्यांनी कायद्याच्या विरोधात जर विद्यापीठ काही हे करत असेल, कोर्ट हायकोर्टाचं मानत नाही, हायकोर्टाचं बी जर त्यांनी काम ठेवत चालू ठेवत असतील तर आम्ही मानणारे आम्ही आम्ही कायदा मानणार आहोत. कायद्याला मानणार आहोत. तर जर करतील तर आम्हाला नाविलाजाने विद्यापीठाच्या विरोधात आम्हाला पुन्हा न्यायालयामध्ये जावे लागेल.